उन्हाळ्याची सुट्टी म्हटली की आपल्या डोक्यात एकच विचार येतो, तो म्हणजे पापड कोणत्या कोणत्या प्रकारचे करू. तर चला मग एक आज सोपी आणि साधी पद्धत सांगते तुम्हाला पापड करायची. बटाटे घेतलेत मी 2 किलो लाल मातीतले. छानपैकी त्याला शिजवून घेऊयात. शिटा होईपर्यंत कुकरच्या ना तोपर्यंत आपण आदण ठेवूया इकडे. आणि मी एक तांब्याभर पाणी घेतलंय, त्याच्यात 1 चमचा मीठ टाकायचं. पाण्याला उकळी आली ना की त्याच्यात एक बाऊल आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या अंदाजे घ्या, जर 2 बाऊल तुमचं बटाट्याचा खीस होणार असेल नंतर शिजवून झाल्यानंतर, तर त्याच्या निम्मं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर छानपैकी आदन उकळी आल्यावरती त्याला आपण पीठ घालायचं हळूहळू. आणि मी हे बघा चमच्याचा वापर नाही केलेला, तर मी रवीचा वापर केलेला आहे. म्हणजे कसं रवीच्या बॅक साईडनं जर आपण ते ढवळत राहिलो तर त्याला चिकटणार पण नाही आणि आपल्याला इझी पडेल, कारण लाकूड लवकर गरम होत नाही, त्यामुळे आपल्याला भाजणार पण नाही, चटका बसणार नाही. कारण ते आदन जे आपण पीठ टाकलेलं आहे त्याच्यात ते घट्ट होईपर्यंत आपल्याला हात चालवत राहायचा आहे, कारण गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण कंटिन्यू हात हलवत राहायचा आहे. म्हणजे रवी आपल्याला कंटिन्यू चालवत राहायची आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आणि थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं, एक 5 मिनिटामध्येच ते पीठ सगळं घट्ट होत येतं. तोपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. एकदम पण हाय फ्लेम करायचं नाही आहे, नाहीतर पीठ खाली लागायला लागतं. आणि एकदम मंद पण करायचं नाही आहे गॅस, तर मीडियम फ्लेम ठेवायची आहे गॅसची आपल्याला. आणि त्याच्यानंतर पीठ थोडं थोडं हे बघा घट्ट व्हायला लागलं आहे आता छानपैकी. असं घट्ट करायचं की जेणेकरून रवी अशी त्या पिठातून काढली तर पीठ खाली सहजरित्या पडायला नाही पाहिजे. जसं आपण दिवशी करण्यासाठी जसं पीठ करतो ना तसं घट्ट थोडंसं गोळा आपल्याला करता आला पाहिजेत, या अंदाजे तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता थोड्या लोकांना माहीत नसेल की दिवशी हा प्रकार काय आहे, तर मी तुम्हाला लक्षात येण्यासाठी सांगते की सहजपणे असा मुठीत जर घेतला ना तर गोळा व्हायला पाहिजेत, असं पीठ घट्ट करा. बघा व्यवस्थित आपल्याला मस्तपैकी ते पीठ हलवून घ्यायचं, म्हणजे कुठे गुठळ्या होणार नाहीत. छानपैकी जास्त गडबड करायची नाही, कारण पिठावरच सगळे आपले पापड डिपेंड आहेत. गुठळ्या झाल्या तर मग पापड चांगले नीट होणार नाहीत, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघा आता घट्ट झालं, मग अशी किती पातळ होतं आणि आता बघा किती छान घट्ट व्हायला लागलं आहे. अजिबात रवी जर तुम्ही वापरली ना तर चमच्यात कसं सगळं डसून बसतं, तसं रवीला जास्त पीठ डसत नाही, त्यामुळे ते एक झंझट नसते. गावाकडे आमच्या म्हणजे चंदगड भागात तर आमच्या हीच पद्धत वापरली जाते, रवी किंवा आपलं लाटणाच्या एका साईडने पीठ, आदनाचं पीठ असतं ना ते, तर ते हे केलं जातं. हे बघा आता जवळजवळ घट्ट होत आले. तर मी आता गॅस तोपर्यंत बंद करायचा नाही आहे, कंटिन्यू चालूच ठेवायचं आहे तुम्हाला. पीठ जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत कंटिन्यू गॅस चालू ठेवायचा आहे तुम्हाला. आता पीठ घट्ट झालं आहे बघा.
बघा, रवीला पीठ जे डसलंय ते खाली पडत नाही, याचा अर्थ पीठ तुमचं व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करूया. आणि आता बटाटे चांगले मी 4 शिट्टा काढून घेतलेत. आता बटाटे मस्त व्यवस्थित सोलून घेऊया. बघा तुम्हाला दाखवते, जसं ना एकदम जास्त शिजवून घ्यायचे आहेत बटाटे, भाजीला जसे आपण उकडतो ना तसे आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. 4 शिट्टा काढलेल्या आहेत मी, म्हणजे आपल्याला त्याचा बटाट्याचा खीस करायचा आहे खिसणीवरती उकडलेल्या बटाट्याचा. तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या अंदाजे शिजवून घ्या. हे बघा व्यवस्थित असं हाताने सुद्धा प्रेस होतोय बटाटा, तर असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित सालं काढून घेऊयात आपण. हे जवळजवळ ना 2 किलो बटाटे आहेत, मोठे मोठ्या आकाराचे. छोटे छोटे घेतले तरी चालेल, कारण शेवटी आपल्याला याचा खीसच करायचा आहे, असं नाही की मोठं घ्यावं लागतील बटाटे. आणि आता हे बघा, ही मी ना चाळण घेतलेली आहे, जी आपण पुरण वाटतो पुरणपोळीसाठी, ती चाळण घेतलेली आहे. तुम्ही जर खोबरं खिसायची खिसणी जरी घेतली ना तरी चालेल. ही मी का घेतलेली आहे, कारण जो आपल्याला खीस करायचा आहे तो एकदम बारीक आणि स्मूथ पेस्ट तयार होईल त्याची. हे बघा, असं खिसल्यानंतर ना तुम्ही वाटीच्या सहाय्याने पण बटाटे ठेवून त्याच्यावरती वाटीने प्रेस केलं तरी चालेल, किंवा हाताने जरी घासणीवरती खीस पाडला तरी चालेल. एकच लक्षात ठेवायचं की आपल्याला एकदम बारीक खीस पाहिजे, त्यासाठी तुम्ही कशाचाही वापर करा. तर या खिसणीवरती ना मी बऱ्याच वेळेला खीस पाडलेला आहे, तर एकदम सॉफ्ट अशी मऊ मऊ पेस्ट तयार होते, त्यामुळे हे बेस्ट आहे. तुमच्याकडे जर हे असेल पुरण यंत्र तर याच्यावरती तुम्ही खीस पाडू शकता बटाट्याचा, उकडलेल्या बटाट्याचा. एकदम सोपं पण होईल तुम्हाला आणि लवकर पण काम आपलं होईल. खिसणीवरती एक एक बटाटा खिसण्यापेक्षा याच्यात 2-3 बटाटे घेऊन तुम्ही प्लेटच्या बॅक साईडने किंवा वाटीच्या बॅक साईडने जर तुम्ही केलं ना तर लगेचच तुमचं बटाटे खिसले जातील, जास्त वेळ पण लागणार नाही. तुम्हाला पापड करायला जास्त वेळ लागत नाही, पण हे जे बटाटा खिसायचा काम आहे ते व्यवस्थित झालं पाहिजेत आणि पीठ जे आपण मगाशी बनवलं ते व्यवस्थित झालं पाहिजे, याच्यावरच सगळा पापडचा खेळ आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की पिठात गुठळ्या नाही व्हायला पाहिजेत आणि बटाट्याचा खीस जो आहे ते एकदम सॉफ्ट स्मूदी तयार व्हायला पाहिजेत. तर आता हे बघा, आपण जे तयार केलं होतं ते पीठ बघा किती छान तयार झाले बघा, घट्ट घट्ट. आणि आता ही बटाट्याचा खीस बघा, एकदम कसं सॉफ्ट पेस्ट तयार झाली आहे बघा, म्हणजे एकदम मऊ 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 असं लुसलुशीत तयार झाले. तर आपल्याला अशा प्रकारे बटाट्याचा खीस तयार करून घ्यायचा आहे. मी जेवढं तांदळाचं पीठ घेतलंय त्याच्या डबल माझा बटाट्याचा खीस आहे, तर त्या अंदाजे तुम्ही घ्या. जास्त जरी पीठ झालं तांदळाचं तर काही हरकत नाही. जर तुम्हाला असं वाटतं की पातळ होतंय तर तांदळाचं पीठ जरी तुम्ही वरून थोडंसं घातलं तरी काही हरकत नाही.
पण जास्त घालू नका, थोडंफार घाला. आणि याच्यामध्ये आता मी 4-5 मिरच्या चिली फ्लेक्स केलेल्या आहे, मिक्सरला लावलेत आणि बारीक केलेत, असं अर्ध मोठं धाटं बारीक केलेलं आहे. तुम्ही तिखट घातलं तरी चालेल, पण कसं आपल्याला उपवासाला वगैरे खायला व्यवस्थित होतात म्हणून मग मी चिली फ्लेक्स घालते. तिखटपणा जो असतो ना मिरचीचा, तर तो छान लागतो, म्हणून मग तुम्ही मिरचीच्या सहसा मिरचीचाच वापर करा, लाल मिरचीचा. आणि हे मी दुसऱ्या प्रकारचे पापड करणार आहे, त्याच्यामध्येच थोडे ही ना पालकची पेस्ट आहे, आपण जी भाजी करतो पालकची तर त्याची पेस्ट आहे. 4-5 पालकची पानं घेतली होती, तर ते पण मी पापड तुम्हाला दाखवणार आहे ह्याच्यातच. तर निम्मं मी आता पालक साठी ठेवतीये, तर 4-5 चमचे मी पालकची पेस्ट घालून घेतीये. आणि पेस्ट करताना जरासुद्धा पाण्याचा वापर करू नका, कारण मग पातळ होईल तुमचं जे मिश्रण आहे ते, त्यामुळे मग फक्त पालकची पानंच घालून तुम्ही बारीक वाटायचं आहे छानपैकी. आणि आपल्याला हे निम्मं हाफ आपल्याला बटाटे आणि तांदळाचा जे मिश्रण होतं त्याचं करायचं आहे आपल्याला पापड, आणि हे अर्धे आपल्याला पालकच्या ह्याचे करायचे आहेत. आता व्यवस्थित आपण मळून घेऊया. तेल किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण ऑलरेडी पीठ मऊ मऊ आहे, त्याच्यामुळे ना पाणी वापरू नका. तुम्हाला जर वाटलंच तर थोडंसं तेल हाताला लावा, म्हणजे चिकटणार नाही पीठ. छानपैकी मळून घ्यायचं, कारण गुटळ्या तर व्हायचा प्रश्न नाही आहे. बटाटा आपण खिसणीवर खिसलेला आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट प्युरी तयार झाली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालते मी, तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घाला, कारण कोथिंबीर दिसायला पण पापडमध्ये छान दिसते सुकल्यानंतर पापड, त्यामुळे कोथिंबीर घालाच. जिरं आणि ओवा जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर टाळलं तरी चालेल. तर मी इथे जिरं आणि ओवा घालणार नाहीये, तर मी फक्त कोथिंबीर घालते इथे. भरपूर कोथिंबीर घालून छानपैकी मळून घेतलेलं आहे आता पीठ मस्तपैकी. पाणी अजिबात वापरू नका, नाहीतर मग ना पीठ पातळ होईल आणि मग जे पापड करतोय आपण ना तर ते करायला मग थोडंसं चिकटून बसेल कागदाला, त्यामुळे मग अवघड होईल, त्यामुळे पाण्याचा वापर करू नका. हे बघा छानपैकी आता आपण पीठ मस्त मळून घेतलेलं आहे. ग्रीन कलर आहे बघा, कलर किती छान दिसतोय <laughs> आणि खायला पण पौष्टिक आहे. तर हे मी माझ्या बाळासाठी करतेय. तर पालक जर खात नसतील मुलं तर काहीतरी करून त्यांच्या पोटात गेलं पाहिजे, त्याच्यासाठी मी हे माझ्या बाळासाठी करते पालकचे पापड. हे बघा, हे प्युअर बटाटा जे तांदूळ आणि बटाट्याचे केलेले, हे बघा कोथिंबीर किती छान दिसतीये. हे मी थोडासा कलर घातला होता, हे फक्त बटाट्याचे पापड आहेत जे रेड कलरचे तुम्हाला दिसत आहेत. तर खाली एक प्लेन पेपर घेतलाय मी, कागद, आणि त्याला छानपैकी तेल लावायचं कागदाला, गोळा तयार करायचा, गोळा ठेवायचा, वरती अजून एक पेपर ठेवायचा व्हाईट कलरचा, आणि हे बघा प्लेट अशी प्रेस करायची हाताच्या सहाय्याने किंवा असं दाबलं तरी तुम्ही चालेल. जाड जेवढं होईल तेवढं तुम्ही पातळ करा पापड, कारण तुम्हाला जर वाटत असेल की खूपच जाड झाला आहे पापड तर असं हाताने असं जेवढं होईल तेवढं पातळ करा, फिरवला तरी हात चालतंय.
काही हरकत नाही, कारण अजिबात चिकटून बसत नाही. वाळल्यानंतर जेवढा तुमचा पापड पातळ तेवढा खुसखुशीत आणि खमंग होतो. तुम्ही एक बघितलं असेल की मी नाही पापड खार घातला नाही आहे किंवा काहीच घातलं नाही, फक्त मी मीठ घातलं आहे आणि थोडंसं चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर, बाकी काहीच केलेलं नाही आहे. हे बघा, मस्तपैकी असे प्लेट एकदम प्रेस करायची आणि नंतर बघा चिकटतसुद्धा नाही, कारण ऑलरेडी पेपरला आपण तेल लावलेलं आहे खाली वरती. असं तुम्ही व्यवस्थित एका सेकंदाच्या आत पापड निघून येतो, कागदापासून अलगद वेगळा होतो. आणि तुम्हाला पापड हे प्रेस करायला ना खूप वेळ लागत नाही. मला आता अर्धा तास पण नाही लागला, 20 मिनिटांमध्ये मी एवढे सगळे पापड केलेले आहेत. त्यामुळे खूप इझी आहे. फक्त तुम्हाला बटाटा खिसायला आणि आदन करायलाच वेळ लागेल. बटाटा एकदा खिसला की तुम्हाला वेळसुद्धा लागणार नाही, पटपट पटपट होतात. म्हणजे एकटीने जरी करायचं म्हटलं तरी काही टेन्शन नाही आहे, पटापटा होऊन जातात पापड करायला. आणि हे असं नाही आहे की तुम्हाला कडकडीत उन्हातच वाळवायचे आहेत पापड. झाल्यानंतर तुम्ही कोवळ्या उन्हात जरी वाळवले तरी चालतात, कडकडीत ऊन द्यायची काही गरज नाही आहे जर नसेल ऊन तर. आणि ऊन असेल तर काय मग ठीक आहे, एका दिवसात तर व्यवस्थित वाळूनच जातात पापड. हे बघा किती छान पापड अगदी व्यवस्थित उचलतात, जास्त वेळ पण लागत नाही. वाटीने किंवा तुम्ही प्लेटच्या सहाय्याने व्यवस्थित पापड करू शकता. तुम्हाला जेवढं होईल तेवढा हात तुम्ही फिरवला तर एकदम पातळ होतं ते. तुम्हाला कलरचे पाहिजे असतील तर तुम्ही कलर घालू शकता. मी थोडेसे कलरचे केलेत, थोडे व्हाईट केलेत आणि पालकचे जे ग्रीन मी मगाशी बोलले तुम्हाला तर ते थोडे केलेत. म्हणजे असे 3 प्रकारचे तुम्हाला दाखवायला केलेत. हे जे रेड कलरचे दिसत आहेत ते फक्त बटाट्याचे आहेत, त्याच्यामध्ये ना मी पीठ पण घातलं नाही आहे तांदळाचं, हे फक्त बटाट्याचा खीस आहे ना ते तेवढाच आहे. आणि आता हे बघा, हे जे ब्लॅक कलरचे दिसत आहेत तर हे तुम्हाला ग्रीन कलरचे दिसत आहेत तर हे पालकचे आहेत. आणि छानपैकी मी सुकत घातले ते एका पेपरवरती. हे बघा, जास्त पण ऊन नव्हतं तर थोडंसं कमीच ऊन होतं, तर त्या उन्हातच मी सुकत घातलेले आहेत पापड. हे बघा, आणि असे थोड्या 1-2 तासानंतर मी सगळे पापड ना परतून टाकले. वरची बाजू सुकल्यानंतर ना थोडेसे परतून टाकायचे पापड, म्हणजे कसं दोन्ही बाजूही सुकून जातील. आणि छानपैकी हे बघा, फक्त एकच दिवस मी उन्हात ठेवले होते पापड, दुसऱ्या दिवशी तर ठेवले पण नाही, तर किती छान सुकले बघा, एका उन्हामध्येच कडकडीत वाळलेत. तुम्ही 2 दिवस जरी उन्हात ठेवला तरी काही हरकत नाही आहे. हे बघा ट्रान्सपरंट, म्हणजे जी आपण कोथिंबीर चिली फ्लेक्स घातलं होतं तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये दिसते, किती सुंदर दिसतंय ना. आणि खायला तर इतके खमंग टेस्टी लागतात ना, तुम्ही नक्की करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. बघा बटाटा आणि तांदूळाचं जे आदन ठेवलं होतं तर त्याचे हे पापड आहेत व्हाईट कलरचे, किती सुंदर दिसत आहेत. उपवासाला एकदम बेस्ट पापड आहेत, तुम्ही करून बघा नक्की. जास्त काही साहित्याची पण गरज नाही आहे, एकदम सोप्या पद्धत घरात असलेल्या सामानातूनच केलेले आहेत मी.
आणि पापड एका दिवसानंतर वाळले माझे पापड. मग मी म्हटलं की आता तुम्हाला उकडून सॉरी तळूनच दाखवावेत. बघा किती छान आहे बघा. फक्त बटाट्याचा जो पापड होता तर तो यो पापड आहे आणि हा कलर टाकलेला पापड आहे. त्यानंतर हा पालकचा पापड आहे. बघा 3 प्रकारचे मी केले होते, तर तुम्हाला दाखवते एक तोडून. हे बघा किती खमंग आणि खुसखुशीत आणि किती क्रंची असे झालेले आहेत बघा, बघू शकताय तुम्ही. आता आवाज काढून दाखवते मी तुम्हाला, त्याच्याशिवाय तुम्हाला नक्की करून बघा आणि कशी झाली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.